आज पाण्याने सगळीकडे हातात मारली. 2000 रुपये 3000 रुपये एकरी टाकले. आज शेतकऱ्याला मरण आले आणि
हे चला रोडच्या बाजूला. जाऊ दे, ऑटो जाऊ दे पटकन.
केलेला आहे, इथं काय झालं काय?
शेतकऱ्याच्या मालाला ऐकून घ्या साहेब. भेंडीचा कॅरेट काल 1200 रुपयाला गेलं, टमाट्याचं कॅरेट काल 1200 रुपयाला गेलं. आज आमचा टमाट्याचा कॅरेटाचा भाव 200 रुपये. हे कशामुळे? महानगरपालिकेमुळे. इथं बसू नका, तिथं बसू नका. आज मी माल आणून यायला बसलो, यायला जर आमचा शेतकऱ्याचा माल, व्यापाऱ्याने जर शेतकऱ्याचा माल खरीदला तर यायच्या मालाचे पैसे व्हावे लागतात. आधीच पहिलं पाण्याने सगळं गेलंय, त्यात आम्ही भाजीपाला या शहराला पुरवलो. आज माझ्या पोटाचे एक एक लेकरा बाळांना कालपासून टमाटे तोडले, 12 कॅरेट टमाटा आणले. त्या 12 कॅरेट टमाट्याचा भाव 200 रुपयाला एक खरीद झाले. आज मला सांगा, आज माझे नुकसान किती आहे? आज माझे टोटल नुकसान 18,000 रुपये झाले. हे सरकार देऊ शकते का? हे बघा, इथं बघा, रस्त्यावर उडीलो, रस्त्यावर. आज आम्ही काय गांजा लावला झालो? अन्न शहराला पुरवलं. भाजीपाला म्हणजे काय राहते? तुम्ही कादगाच्या नोटावर झोपता का? कादगा खाता का तुम्ही?
चपलाचं दुकान आहे शोरूम मध्ये, भाजीपाल्याचा रस्ता.
मला सांगा, दारूचं वाईनचं दुकान शिवाजीनगरला, दारूची वाईन साठे चौकात आणि शेतकऱ्याच्या मालाचा उकंड्या. म्हणजे हे कोणता न्याय? हे कोणता कायदा? हे हा कायद्यामध्ये लिखा, मला सांगा. मग तुम्ही दारूवर आळा घाला, गांजाचे दुकान बंद करा, तुम्ही शेतकऱ्याच्या मागे का लागले?
तुम्ही तुमची वर्दी हा अंगावर म्हणजे शेतकऱ्यावर काट्या घालता. तुम्हाला एक खातं दिलं कोण? तुम्हाला पदवी दिली कोण? Maharashtra आमच्या संरक्षणासाठी हा की तुम्ही जनतेच्या आमच्या काट्या घालायसाठी.
नगरपालिकेचा निषेध व्यक्त करतो, इथल्या पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त करतो, Maharashtra शासनाचा मी निषेध व्यक्त करतो.
इकडे बा, इकडे.
कारण का या ज्योती टाकीच्या रोडला, आनंदनगर रोडला, MS 26 number रोडला जवळपास 10-10, 15 वर्षापासून तरकारीचे दुकान लागतात साहेब. तरकारीचे दुकान रोडवर नका म्हणता तुम्ही. दारू घेणारे माणसं रोडवर जमतात, तरकारी विकणारे तुम्हाला रोडवर जमत नाही. पुन्हा तुम्ही इंदिरा गांधी मैदानावर नगरपालिकेच्या माध्यमातून बाजार बसवल्या तर बसवल्या, कुठल्या व्यापाऱ्याला कल्पना नाही साहेब, कुठल्या शेतकऱ्याला कल्पना नाही, कुठल्या व्यापाऱ्याला नाही कल्पना, कुठल्या शेतकऱ्याला कल्पना नाही, किंवा जे नांदेडचा ग्राहक आहे तरकारीचा, त्या तरकारी घेणाऱ्याला देखील कल्पना नाही साहेब. कुठल्याच तुमच्या नगरपालिकेचं नियोजन नसताना जर तुम्ही अचानक
10 रुपये चिठी देत आहे का?
थांबा, हो, हो, थांबा, तुम्ही काय करायले?
मध्ये जर बाजार भरत असाल तर ते आम्हाला जमणार नाही. कारण का जमणार नाही साहेब? आमची 10 रुपयाची वस्तू 2 रुपयाला कोणी घ्यायला तयार नाही साहेब. एक वस्तू आम्हाला पिकवण्यासाठी किमान 100 दिवस लागतात. याचा नगरपालिकेनं कुठेतरी विचार केला पाहिजे. पुन्हा निषेध आम्हीच साहेब, 1-2 मिनिट सर, आम्ही 10 किलो तरकारी नगरपालिकेच्या माध्यमातून नांदेडला आम्ही विकायचं जर म्हटलं, एक 10 किलोच्या पनीला आम्ही 10 रुपये नगरपालिकेला टॅक्स देतात. लाखो रुपये टॅक्स जाते साहेब आमच्या शेतकऱ्याला, लाखो रुपये टॅक्स जाते.
आम्ही दुकानात बसाव.
आम्हाला नगरपालिकेच्या माध्यमातून पाण्याची सोय नाही, बसण्याची सोय नाही, लाईटची सोय नाही, कुठल्याच काही तुमचं नियोजन नसताना शेतकरी पोलीस प्रशासनानं या आम्हाला मारलं, या कपडे जे सर नगरपालिकेनं असे धरून आम्हाला वळले.
चोऱ्या होतात. आज पोलीस प्रशासनाने काय केलंय? मारले मारले साहेब. हे बघा, हे पाटीनं.
जवळपास आम्हाला साहेब इंदिरा गांधी मैदानाच्या गेट पासून ज्योती टाकेपर्यंत वडीत येऊन मारले सर.
हा, चला चला. पोलीस प्रशासनानं साहेब काट्यानं मारत मागा लागले.
एका शेतकऱ्याला मारलं नाही, इथल्या किमान 100 शेतकऱ्यासह त्या दडपशाही केली. त्याच्यामुळं मी या पोलीस प्रशासनाचाही निषेध व्यक्त आहोत. शेतकरी आहोत आम्ही, नक्षलवादी नाही. आम्हाला एक वस्तू किमान कोथिंबीरची पिकवण्यासाठी 100 दिवस लागतात, काही वस्तू अशा आहेत 150 दिवस लागतात. तुम्ही अचानक मध्ये आमच्या भावनाशी खेळ करू नका. तुम्ही कुठेही बाजार बसवा तुमच्या नियोजनात, तुम्ही शेतकऱ्याला, व्यापाऱ्याला एका याच्यामध्ये घ्या, विचारात घ्या.
सोय करा. नियोजन नियोजन.
ग्राहकाला देखील तुम्ही तुमच्या नगरपालिकेच्या माध्यमातून, तुमच्या ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून गिरायकाला देखील कळालं पाहिजे. हे जे आठवडी बाजार आहे शुक्रवारचा आपला इंदिरा गांधी मैदानात चला, ग्राहकाला माहित नाही, शेतकऱ्याला माहित नाही, व्यापाऱ्याला माहित नाही. तुम्ही दडपशाहीच्या माध्यमातून ही करणं असं करू नका, ही आमची अपेक्षा आहे.